म्हारळमध्ये शिवशंभू मराठा प्रतिष्ठान आयोजित भव्य दिव्य शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस. शिवशंभू मराठा प्रतिष्ठान आयोजित शिवजयंती महोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात येत आहे. प्रतिष्ठानने म्हारळ गावामध्ये शिवजन्मोत्सव दोन हजार सतरापासून सर्व ग्रामस्थांना बरोबर घेऊन उत्साहात आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम, शिवव्याख्याने, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर असे विविध सामाजिक कार्यातून साजरा करत येत आहे. प्रतिष्ठानच्या पुढाकाराने आणि गावातील सर्व ज्येष्ठ, कनिष्ठ तसेच सामाजिक, राजकीय, उद्योजक, महिला भगिनी यांच्या मदतीने गावामध्ये विठ्ठलनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भक्ती शक्ती स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या भेटीचे एक भव्य दिव्य असे स्मारक उभे करून गावामध्ये महाराजांप्रती एक आदर्श उभा केला आहे. शिवशंभू मराठा प्रतिष्ठान सर्व सुशिक्षित युवा व महिला कार्यकर्त्यांचा एक मोठा फौजफाटा घेऊन गावात तसेच गावाच्या बाहेर देखील सामाजिक कार्य करण्यासाठी नेहमी सज्ज असतो. प्रतिष्ठान आता शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस भव्य दिव्य उत्साहात जल्लोषात साजरा करण्यासाठी सज्ज झाला आहे. प्रतिष्ठाने यावर्षी गावदेवी मंदिर म्हारळ येथे महाराजांचे नेत्रदीपक असे सेटअप उभे करण्यास सुरुवात केली आहे, जे खूपच सुंदर आणि अप्रतिम असेल. त्याप्रमाणे प्रतिष्ठाने यावर्षी शिवजयंतीनिमित्त शिवशाहीची ललकार, लोककला आणि शिवगीतांचा नृत्य, नाट्य, संगीतमय आविष्कार या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण आणि सादरकर्ते असतील महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध अष्टपैलू युवा लोककलावंत, टी व्ही स्टेज कलाकार, पिंगळा फेम लोकगायक शिवपाईक योगेश माणिकराव चिकटगावकर. आणि या कार्यक्रमासाठी गावदेवी मंदिर म्हारळ येथे हजारोंच्या संख्येनं शिवभक्त येतील असे प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. शिवशंभू मराठा प्रतिष्ठान गेल्या नऊ वर्षापासून या ठिकाणी भव्य आणि दिव्य स्वरूपात समाजातील अठरा पगड जातीला व शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने सगळ्यांना एकत्र आणून शिवजन्मोत्सव साजरा करता आला आहे.